नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आणि स्वागत आहे मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये हा, हा पाऊस सर्व ठिकाणी चालू आहे मित्रांनो. आणि तसंच पाऊस मित्रांनो आपल्याकडे देखील भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये झाला आहे. आणि त्या पावसामुळे मित्रांनो तब्बल सात वर्षानंतर आपल्या गावचं तळं हे ओव्हरफ्लो झालं मित्रांनो. आणि तोच नजरा पाहण्यासाठी मित्रांनो आपण आज आपल्या गावच्या तळ्यावर जाणार आहोत मित्रांनो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, बिलकुल स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल मित्रांनो तर माझ्या चॅनल सबस्क्राईब देखील करा. तर, तर चला मित्रांनो, भेटूया आता तळ्यावरती. तर बघू शकतो मित्रांनो, ही आहे आमच्या गावची छोटीशी नदी.
पाण्यात पोहलेलं इथं आहे ना, इथं लय भारी होती.
आम्ही नाही बोलत का, खूप चिखल झाला आहे मित्रांनो, रोडने भयानक चिखल झाला आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे बघा, बघा मित्रांनो, खाली चिखल, पूर्ण चिखल चिखल आहे मित्रांनो. तर आपण आता वाट काढत जात आहोत. पूर्ण रोडनं पाणी आहे मित्रांनो आणि चिखल देखील आहे. हे पाणी आपल्या डोंगरातून मित्रांनो ह्या साईडने येत आहे मित्रांनो आणि पुढच्या छोट्या नदीला मिळत आहे. तुम्ही बघू शकता, मग पाठीमागे दिसते मित्रांनो, पूर्ण रोडला पाणी आहे. त्यांना पूर्ण रस्ता बंद केला आपल्या मित्रांनी. काट लागते ना मला, थांबा एक मिनिट, हा
मला लावलं भगुन पुरा
लागली का? थांब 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 थांबा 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 मित्रांनो.
पूर्ण काटा लावल्या मला.
बरं झालं मित्रांनो आपण चप्पल घालून आलोय. बूट घातलाच नाही मित्रांनो, पूर्ण भिजला असतं बूट. आणि चप्पल घालून देखील मित्रांनो आपला बरोबर चालता येत नाही. चप्पल देखील मित्रांनो गाळामध्ये फसत आहे. तर मित्रांनो आता आपण पोहोचलो आहोत तळ्याजवळ. आता बघू शकतो तुम्ही तर मित्रांनो आपला गावचा तलाव हा फुल भरून वाहत आहे मित्रांनो. तब्बल सात वर्षानंतर मित्रांनो हे तळे वाहत आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा मित्रांनो किती पाणी वाहत आहे. तर चला मित्रांनो आता आपण जवळून थोडा पाण्याचा आनंद घेऊ, चला. तर बघू शकतो मित्रांनो तलाव हा पूर्ण ओव्हरफ्लो झाला मित्रांनो.
बघू शकतात मासे भरपूर आहे.
बघा मित्रांनो माझ्या पाठीमागं. तर चला मित्रांनो आपण भीतीवर उभं राहता, ते भीतीवर राहून थोडा शॉर्ट घेऊ मित्रांनो. चला चला मित्रांनो, आता आपण चढला भिंतीवर. त्या भिंतीवर थोडं भिंतीवर चला थोडा आनंद घेऊ मित्रांनो. चला चला मित्रांनो, आता आपण त्या साईडने घेऊया मित्रांनो व्हिडिओ काही. या साईडने आपण पाण्याचा व्हिडिओ घेतला मित्रांनो वाहताना, तर तळाचा पूर्ण व्ह्यूज मित्रांनो या साईडने येत नाही. त्यासाठी आपण पलीकडे साईडला जाऊ मित्रांनो, त्या साईडने आपण तळ्याचा पूर्ण व्ह्यू घेऊ मित्रांनो. चला आता बघू आपण या साईडनं व्ह्यूज कसा येतो मित्रांनो तळ्याचा. चला आपण वर जाऊ आता. हे दगड मित्रांनो, ह्या दगड आपण यूज येतो का तर बघू शकतो मित्रांनो. तर या साईडने सुद्धा तळ्याचा साईज बघू शकतो मित्रांनो. शंभर टक्के तलाव भरला आहे मित्रांनो. आणि याच्या पाठीमागे देखील मित्रांनो पाणी आहे. आता या झाडामुळे आपला पूर्ण यूज घेतत नाही. बघू शकतो मित्रांनो तुम्ही. चला मित्रांनो, जसं जमेल तसं मित्रांनो आपण तळ्याचा पूर्ण यूज घेण्याचा प्रयत्न केला आहे, पण तळा काय पूर्ण आले नाही मित्रांनो व्हिडिओमध्ये, कारण यासाठी मित्रांनो पूर्ण तळ दिसत नाही मित्रांनो झाड असल्यामुळे. तर मित्रांनो पाळीवर जर गेलो आपण मित्रांनो तर त्या साईडने पूर्ण यूज दिसतो मित्रांनो तळ्याचा, पण पाणी वाहत आहे मित्रांनो मध्ये, त्यामुळे आपला पाळीवर जातच नाही मित्रांनो. त्यामुळे आपण या साईडने मित्रांनो जसा जमेल तसा विवाह घेतला आहे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता ही आपली गावची सरकारी विहीर आहे मित्रांनो. याच विहिरीचा मित्रांनो पाणी पुरवठा आपल्या गावासाठी पाणी पिण्यासाठी होतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, फुल भरले आहे मित्रांनो विहीर. बघा माझ्या पाठी बघा मित्रांनो, पाणी बघा मित्रांनो. तर चला मित्रांनो आपण थोडं पलीकडे जाऊ मित्रांनो. तर चला मित्रांनो आपण या साईडने देखील थोडा व्ह्यूज घ्यायचा प्रयत्न करू आपण तळ्याचा.
या ठिकाणी मित्रांनो मला वाटतंय सुंदर व्ह्यूज आपल्याला येईल मित्रांनो या ठिकाणी. बघू शकता मित्रांनो, बराच भाग मित्रांनो कव्हर होईल मित्रांनो ह्या व्ह्यूमध्ये आपल्याला तळ्याचा. तर या ठिकाणी मित्रांनो तळ्याचा जवळपास ऐंशी टक्के भाग हा दिसत आहे मित्रांनो. तर आपण कव्हर करू मित्रांनो, या इथून आपण एक सुंदर व्ह्यू घेऊ व्ह्यू घेऊ मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता आपण घरी जात आहोत. कोणत्या क्षणी मित्रांनो पाऊस पडण्याची शक्यता आहे, कारण आभाळ फुल भरून आलं मित्रांनो, त्यामुळे आपण लवकरात लवकर घर जवळ करूया. तर चला मित्रांनो, आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा मित्रांनो.